दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
बिहारमधील नालंदा जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. येथील तेल्हारा स्कूलमध्ये बुधवारी सकाळी एका व्यक्तीने मुख्याध्यापक संतोष कुमार यांच्यावर स्टाफरूममध्ये गोळ्या झाडल्या. सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक हल्लेखोर भगव्या रंगाचा रुमाल खांद्यावर घेऊन शाळेत घुसल्याचे दिसत आहे. फोनवर बोलत असलेल्या संतोष कुमारपर्यंत तो पोहोचतो आणि काहीही न बोलता त्यांच्या डाव्या पायात गोळी झाडतो. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांच्या सुमारास हा हल्ला झाला. यानंतर त्याच्या सहकाऱ्यांनी त्यांना तातडीने एकगरसराय प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की हल्लेखोराने शाळेत प्रवेश करून गोळीबार करण्यापूर्वी बाहेरून कुमारला हाक मारली होती. याच व्यक्तीने यापूर्वी एका विद्यार्थ्यावर हल्ला केला होता, मात्र तक्रार नसल्याने सोडून देण्यात आले होते. या घटनेत सहभागी असलेल्या दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या हल्ल्यामागे भीती पसरवण्याचा उद्देश असल्याचे प्राथमिक तपासात समोर आलेले आहे. Bureau report, seven star news, Vita.